वर घर असल्यामुळे जरा भीती वाटते सगळे बोलताना. बोला ना वहिनी, बोला बोला.
नाही, आता पण आता मी काय म्हणते, आता त्याला सजा झालीच पाहिजे. आता सोडण्यामध्ये अर्थच नाहीये. आणि सोडलं, आता सोडलं तर पुढे आम्हाला भीती आहे, आमची पोरं पण आम्हाला भीती आहे नंतर.
प्रत्येक वेळा सुटून आलेले आहे आणि तेच करतात.
हम्म.
कारण याच्या त्याच्या किती अशा केसी
आता जे
ते लोक
झालेल्या आहेत. एक नाही, दोन नाही,
आता सुटला परत मग तेच
रात्रंदिवस घरात बसून
चार चार.
होणार, गुन्हा होणार, परत गुन्हा होणार.
मारामारी करतात, त्यामुळे सगळेच घाबरतात लेडीज.
आम्ही लेडीज लोक एकट्या एकट्या घरी जाणारे असतो.
अख्खं घर सर त्यांचं तसं आहे. आम्हाला सगळ्यांना ना, आम्ही इथले रहिवासी असल्यामुळे आम्हाला खूप भी असं आहे बघा, थरथर होत.
ते कोणी पण येतात, कोणाला पण सांगतात घरात घुसून मारायला आहे, त्यामुळे सगळे घाबरले. त्यामुळे कोणी घराच्या बाहेर पण येत नाही आणि बोलत.
आणि सर हे बघा,
आता भीतीच निर्माण झाली ना ताई.
ते पत्रे आहेत ना सर लावलेत त्यांनी, तिथं तो गंजा पियायचा आहे की ना ताई? वहिनी बरोबर आहे का? ताई बरोबर आहे? तिथं आहे ना सर, ते आहे ते लावले आणि तिथं सगळं होतं. तुम्ही बघा, तुम्ही आले, तुम्ही असे येत राहा. आमच्या नंदवीर नगरकडे सर कोण नाही बघत, लक्ष नसतं, कोण नाही हे करत. सर ते पत्र्यांचं पण तेवढं होऊन जाईल सर.
हे खूपच दुर्दैवी घटना आहे आणि पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे बुलढाण्यातून आणि त्या आरोपीवरती कठोर अशी कारवाई, ज्या काही कलम आहेत ते कलम त्याच्यावरती लावले जातील आणि कठोरातली कठोर कारवाई, त्याला फाशी कशी होईल त्याच्यासाठी सरकारच्या बाजूने पूर्णपणे ताकदीने प्रयत्न जे आहे कोर्टामध्ये केले जातील आणि त्याला नक्कीच फाशी होईल.
Kalyan मध्ये अनेकांनी
सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि दरवेळेस तो सुटून येतो आणि अशा प्रकारचं कृत्य करतो.
तेच मी आता ऐकलं, बेलवरती तो बाहेर होता, मेंटल इलनेस त्याला वगैरे काहीतरी सर्टिफिकेट वगैरे, या सगळ्या गोष्टींवरती आता चौकशी जी आहे पोलिसांची सुरू आहे. एवढंच मी सांगू शकतो की सरकारकडून पूर्ण प्रयत्न जे आहेत त्या गुन्हेगाराला, अशा गुन्हेगाराला ज्यांनी असं कृत्य केलं त्याला फाशीची शिक्षा कशी होईल याच्यासाठी पूर्ण प्रयत्न जे आहेत आणि शंभर टक्के फाशीची शिक्षा त्याला होईल.
साहेब, Kalyan मध्ये महिलांनी
तर, अ, ज्या पद्धतीने बदलापूरमध्ये झालं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे केलं ते करावं असं.
खाली खाली बघ, खाली बघ, खाली बघ.